अभिनेत्री शिवानी सुर्वे ही सध्या खूपच चर्चेत आहे. ती नुकतंच झिम्मा 2 आणि वाळवी या दोन गाजलेल्या चित्रपटात मुख्य भूमिकेत दिसली. तिने साकारलेल्या भूमिका प्रेक्षकांना खूपच आवडल्या. वैयक्तिक आयुष्यात शिवानी सातव्या मुलीची सातवी मुलगी मालिकेतील अभिनेता अजिंक्य ननावरे डेट करते. शिवानी आणि अजिंक्यच्या प्रेमाची सगळीकडे चर्चा आहे. या दोघांची जोडी प्रेक्षकांना खूपच आवडते. शिवानी आणि अजिंक्यची पहिली भेट तू जीवाला गुंतवावे या मालिकेच्या सेटवर झाली होती. या दोघांमध्ये आधी मैत्री झाली आणि मग मैत्रीचं प्रेमात रूपांतर झालं. या दोघांचं लग्न कधी होणार याबद्दल सगळे विचारत असतात. पण आता शिवानीने इंस्टाग्रामवर एक व्हिडिओ शेअर केलाय, त्यामुळे या दोघांच्या लग्नाच्या चर्चा पुन्हा एकदा सुरू झाल्या आहेत. शिवानी सोशल मीडियावर खूपच ॲक्टिव्ह असते. तिने नुकताच एक व्हिडिओ शेअर केला. यामध्ये ती एका साडीच्या दुकानात साडी खरेदी करायला आली असून साडी अंगावर ड्रेप करून पाहते, ते व्हिडिओ सुद्धा शूट करते. व्हिडिओच्या कॅप्शनमध्ये तिने लिहिले की या आठवड्यात माझ्या आईला मी हा व्हिडिओ पाठवला, काहीतरी खास 2024 मध्ये. हा व्हिडिओ पाहून सर्वांनाच हा प्रश्न पडला की शिवानी साडीची खरेदी कशासाठी करते. तिच्या या व्हिडिओवर चाहत्यांनी आणि सेलिब्रिटींनी कमेंट्स केल्या आहेत. अशाच नवनवीन माहितीसाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. अभिनेत्री शिवानी.